आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आज महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना जी रॅली काढली होती त्यामध्ये सर्व त्यांचे मित्रपक्ष, घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे नेते आणि विठ्ठल सहकारी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील. आणि खरं तर आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला एक मोठं वलय प्राप्त झालेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. मागच्या काही काळामध्ये जी बॅकफूटवर गेला होता पक्ष, तो आता पुन्हा एकदा मोहिते पाटलांची एंट्रीमुळं फ्रंटफूटवर येताना दिसतोय. काय सांगाल, आज फॉर्म भरल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
खरंच आज देशामध्ये जो बदलाचा वारं निघालंय ते महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अग्रक्रमावर आहे आणि महाराष्ट्रावर अग्रक्रमावर असताना सोलापूर जिल्हा हे दोन्ही त्या ठिकाणी भाजपाच्या जागा त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा जागा निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी सर्वसामान्यांच्या या प्रतिक्रियावरून येतोय. आणि उद्या दोन्ही खासदार हे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माढ्याचे आणि प सोलापूरचे काँग्रेस पक्षाचे दोन्ही खासदार हे त्या ठिकाणी निवडून येतील, महाविकास आघाडीची खात्री आहे.
आबा, तुमच्यावर खरं तर आता डबल जबाबदारी आहे, कारण पंढरपूर शहर जे तुमचं कार्यक्षेत्र आहे ते सोलापूर मतदारसंघात येतं, त्यामुळं मित्रपक्ष असलेले काँग्रेसचा उमेदवार त्यांचं निवडून आणणं ही तुमची जबाबदारी आहे. तर तिकडं माढा मतदारसंघामध्ये तुमच्या पक्षाचा उमेदवार असल्यामुळं तिकडेही तुम्हाला काम करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. काय सांगाल दोन्ही मतदारसंघामध्ये?
खरं तर त्या ठिकाणी मी दोन्ही मतदारसंघात त्या ठिकाणी काम करतोय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी गेले दोन तीन वर्ष झालं तयारी करत असल्यामुळं आज त्या ठिकाणच्या सर्व बूथ कमिट्या तयार झालेल्या आहेत, त्याची सगळी यंत्रणा तयार झाली आहे आणि त्याचबरोबर माढा लोकसभेची जबाबदारी देखील त्या ठिकाणी माझ्यावरती येत असल्यामुळं तिकडं देखील प्रचारामध्ये, सभांमध्ये, कार्यक्रमामध्ये प्रवेश घेणं असेल यामध्ये उपस्थित राहावं लागतंय, त्याचं नियोजन करावं लागतंय. परंतु याचा अनुभव दोन्ही मतदारसंघात जास्त पळण्याचा आणि आधीच जास्त आवड आहे पळायची आणि जिथं जिथं जाईल तिथं त्या त्या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त मताधिक्य कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळं दोन्ही जबाबदाऱ्या माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर दिल्यात, त्यामुळं मला काम करायला त्या ठिकाणी बळ जोरात आलेलं आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एक हाती तुम्ही किल्ला लढवत होता इतके दिवस, आता मोहिते पाटील तुमच्या सहकार्याला आलेले आहेत. खरं तर ते राष्ट्रवादीचे नेते आहेत. आता तुम्हाला किती फरक पडेल आणि किती बदल वाटतोय त्याच्यामध्ये?
महत्त्वाचं, मोहिते पाटील त्या ठिकाणी परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबाच्या गटात आल्यामुळं, पक्षामध्ये आल्यामुळं खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पवार साहेबाचा विचार तेवत ठेवत होतो आणि आज तो विचार तेवत ठेवला म्हणून आज त्या ठिकाणी हे सर्व नेते मंडळी आज पक्षामध्ये प्रवेश करतायत. आज पक्षात मोहिते पाटलांचा प्रवेश झाल्यामुळं त्या ठिकाणी आज आपल्याला बघितलं तर नारायण आबा देखील त्या सोबत आहेत. नारायण आबांचा त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये येणाऱ्या चार दोन दिवसामध्ये ते पक्षामध्ये सामील होतील अशी आमची अपेक्षा आहे. मग नारायण आबा त्या ठिकाणी करमाळ्यामधून आज पंढरपूर मंगळवेढा असेल, माढा असेल, माळशिरसमधनं उद्याच आपल्याला एक गुड न्यूज मिळेल आणि त्या ठिकाणी सांगोला असेल, त्या ठिकाणी मोहोळ असेल, अशा पाच ते सहा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांच्या येण्यामुळे हे पाच ते सहा आमदार महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येतील असा उद्याच्या विधानसभेमध्ये खात्री वाटते. त्यामुळं हे आमदार वाढल्यामुळं उद्या त्या ठिकाणी राज्यामध्ये सरकार येण्यासाठी खूप मोठा वाटा हा सोलापूर जिल्हा उचलेल.
उत्तमराव जानकरांचं तळ्यात मळ्यात चाललंय, तुम्ही मला गुड न्यूज मिळेल की खात्री वाटते तुम्हाला?
हो, नक्की खात्री वाटते. आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे, विमानानं जाऊन पण त्या ठिकाणी काही मिळालं नाही, त्यामुळं त्याचा अंदाज आपल्यालाच आहे. आणि त्याचा उद्या त्यांची मीटिंग आहे एकोणीस तारखेला त्यांनी, आणि त्या एकोणीस तारखेच्या मीटिंगमध्ये त्यांचा निर्णय जाहीर करतील आणि मला सकारात्मक वाटतंय आणि ते यावे असं आम्ही त्यांचं स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं. कारण त्यांची पूर्वी ते पक्षातच होते, गेल्या वेळेस एकोणीसला निवडणूक लढली, परंतु काही कारणास्तव ते हे होते, परंतु ते पक्षाच्याच बाजूने राहतील आणि उद्या त्या ठिकाणी आपल्याला मोठी ताकद ही माढा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी दोन्ही गट मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आले तर गेल्या वेळेस एक लाख सोळा हजाराचं लीड होतं. हे जर स्वतःच असतील तर ते दीड लाखापेक्षा दोन लाखापेक्षा जास्त असेल आणि त्याच्यामुळे तिथला उमेदवार खात्रीशीर निवडून येईल आणि चांगल्या मताधिक्याने निवडून येईल. मोहिते पाटील हे जानकर साहेब असतील, नारायण आबा असतील, हे सगळे नेते मंडळी हे राष्ट्रवादीची ताकद वाढल्यामुळं त्याचा नक्की परिणाम सोलापूर लोकसभेवरही होतोय आणि त्यामुळं सोलापूर लोकसभेतल्या प्रणितीताईंच्या जागेला त्या ठिकाणी आता किती लाख मतांना निवडून येणार ह्याच्यावर चर्चा आहे. निवडून येणार तर संपलीच आहे चर्चा, पण आता किती लाख मतांनी निवडून येणार ही चर्चा होते. त्यामुळे नक्की उद्या या काळामध्ये दोन्ही मतदारसंघ आम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून येऊ.
हे होते राष्ट्रवादीचे नेते तथा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील. आणि सोलापूरसह माढा सुद्धा या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या फरकानं निवडून येतील असा आशावाद त्यांनी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.